बाई, पोरे कुठे गेले काय माहिती. आता हे काय बॉक्स आणून ठेवले काय माहिती. आरव, आरव.
काय ग?
काय करतोय तो उन्हात तानाचा? हा, आणि तो आतमध्ये काय पसारा केलाय आवर. हा, काय पसारा करून ठेवलाय मला सांग. इकडे झोपले का? हा.
सर्दी सर्दी घसा दुखतोय.
आजार झाले?
हा, मठ्ठा पेलो ना काल वर्ष श्राद्धात. नव्हता प्यायला पाहिजे का रे?
माझं कसं दुखू राहिलं इकडे.
हा का? जायचं का दवाखान्यात मग? का हो?
जावंच लागल.
जायचं का?
रात्रभर झोप नाही.
सर्दीने खोकल्याने?
हम्म.
का बरं असं?
आता का बरं?
बरं, मी काय म्हणते, तुम्ही काही वस्तू मागवली होती का?
उन्हाळा लागला, AC मागवला होता ना, फिट करायला नाही आले का? 1:30 वाजत आला, आज येणार होते.
AC मागवला होता का?
हा.
चला बरं, मला खोलून दाखव कसं आहे.
म्हणजे आला का?
हा.
पार्सल आलं?
हा, त्या घरात ठेवेले.
मला उठवायचं ना, कधी आलता?
मला नाही माहिती, आरवने घेतलं ना पार्सल.
नाही रे.
अहो पप्पा, ते लोक आले होते, त्यांनी पार्सल त्या घरात ठेवलंय.
फिट करायला कधी येतील म्हटले?
ते जेवायला गेले, जेवणावरून आलं हो. देतील.
जेवण करून आल्यावर फिट करणार काय?
हम्म.
केवढं बॉक्स आहे, चल बरं पाहू आपण.
चल.
चला बरं.
चल बरं.
चले.
चला.
चल ना.
काय आता उठवत नाही का?
सांगत बाबा, आहे ते बरं आहे.
आरवने लय पसारा करून ठेवला या रूम मध्ये.
अरे हे काय फुगे आरो, त्याचा किती वास सुटला त्या फुग्यांचा. फोटो टाकले बघ सगळे फुगे.
नाही.
हा?
नाही.
हे तर आणून टाक तुझे. वरच्या रूम मध्ये नेऊन टाक. ते वास येऊ राहिला त्यांचं, माझ्या डोकं दुखायला लागलं त्या फुग्यांचं. कुठे ठेवलं ते पार्सल?
मधी.
नाही. हे आहे काय?
हा.
हा.
पण त्या कंपनीचा आहे.
नाही माहिती.
आयसर, आयसर कंपनीचा आहे.
आईस.
भारी आहे, लय मोठा बॉक्स आहे आता.
पण माझी साडी का बरं टाकली त्याच्यावर?
कोण टाकले रे साडी?
पप्पा, मीच टाकले याच्यावर चादर.
का बरं?
लोक नाही का कसे अनबॉक्सिंग करीत्या, तसे करायचंय मला.
हा, एसीचं अनबॉक्सिंग करायचं आहे काय?
हम्म.
बरं, त्या बाजूला जाय आता तू, आपण अनबॉक्सिंग करू.
ओके.
का ते लोक आल्यावरच करायचं फिट करायच्या वेळेस?
त्या लोकांची नका वाट पाहू, करा अनबॉक्सिंग, चला लवकर आला.
ते लोक.
पहिला आपला AC चांगला होता, पण आपण वापर केला नाही ना, त्याच्यामुळे हा नवीन AC बोलावा लागला परत. तो आपण जास्त वापरला पण नाही ना?
आणि आता हा AC ना हप्त्यातून कमीत कमी ना 2 दिवस तरी चालू ठेवायचा, त्याच्यामुळे खराब होत नाही. आपण काय करतो, उन्हाळ्याच्या वेळेस फक्त चालू ठेवतो आणि पावसाळा हिवाळा बंद ठेवतो, त्याच्यामुळे तो खराब होऊन जातो. आहे ना ग?
अहो कसं माहिती आहे का, आपल्या इकडे आहे ना हिवाळ्याला मग थंडी वाजती, पावसाळ्यात लय थंडी वाजती, उन्हाळ्यातच आपल्याला जास्त गरम होतं म्हणून उन्हाळ्यासाठी घेतला होता खास.
हा ना, गेले ना 30,000 रुपये वाया, आता हे परत 30,000 रुपये घालावं लागणार.
जाऊ द्या, 4 महिने वापरला ना आपण.
हा ना, पण ते फॅन बसवत नाही, AC शिवाय मजा नाही. हे
हा मग काय.
करायचं का अनबॉक्सिंग? ते लोक येतील तेव्हा येते.
हा करा ना अनबॉक्सिंग.
अरे करायचं अनबॉक्सिंग?
ओके.
कर असं कर इकडून.
1 2 3.
2 ए, अरे हे काय AC मध्ये?
ओ बाबू हे काय?
अरे अरे आपण तर AC बोलावला होता, हे काय?
हा ना, खरंच ना, आपण एकच मागवलं होता आणि हे कसं काय आलं?
अरे त्याचा हात पाय ना, हात खाऊ राहिले ते. हे तर हाडळ दिसू राहिली मला.
मग
अरे
मला लय भीती वाट राहिली.
काय घाबरायचं नाही अरे, बरं का, मी आहे ना इकडे.
हो काय करायचं आता?
आता नाही, मला भीती वाट राहिली.
काय घाबरू नका अरे, काही नाही, मी आहे ना.
अ तुम्ही बाजूला वा, मी आहे ना, तुम्हालाच खाऊन टाकीन ते. ते केवढं मोठं आहे, वा इकडं, या वाटत का नाही?
अहो, त्याचे नख पाहा किती मोठे.
बापरे, पाय ना केवढे मोठे.
आ, बाबे.
रक्त निघालं, रक्त निघालं ते. हो बाबू, अरे केवढे नख आहे ते.
अहो तुम्ही पळा ना, तुम्ही का तिकडे उभी आहे बरं, सांगा बरं.
काय काय काम आहे तुम्हाला आमच्या घरात? निघून जा इथून. व्हॉट? तू या एसीच्या बॉक्स मध्ये कसं काय जाऊन बसली?
मला कुणीतरी आणलं आहे इथं. हे माझं घर आहे.
स्वाती, AC बसवणार आणि काय आपल्या घरात काय भूत सोडलं काय मग या बॉक्स मध्ये पॅक करून?
मला असं वाटत त्याच्यामुळे ते झटपट पळाले बरं का ते माणसं.
हा, मला असंच वाटू राहिलं.
अहो पप्पा, तेच वाले आले होते ना ठेवायला, ते वाले आले आणि इकडे ठेवून गेलं बॉक्स आणि गपचिप पळाले.
हा तुला,
तेव्हाच मला संशय आला होता.
हो तुला संशय आला होता, मला सांगायचं ना तू पटकन.
अहो तुम्ही झोपेल होते तेव्हा.
अरे मला पटकन उठवायचं ना.
अरे पप्पा झोपेल होते पण मी तर जागी होते ना, मला येऊन सांगायचं ना.
ए, आता आपण काय करू माहिती का, त्या दुकानदाराकडे जाऊ पहिलं.
हा हा
हा AC म्हणून हे काय भूत आणलं का आमच्या घरात?
ते पण हात पाय कसे खाऊ राहिले, तू उठा ना त्याच्यामधून. ए उठाय पळाय, इकडे काय काम धावायला?
अरे ते दात पाय ना कसे आहे त्याचे, केवढे दात आहे ते.
हा ना, नरड जर धरलं ना तर नरड तुडी ना अशी राहते त्याची.
नको पाय ना किती चिचकुल आहे बाय, मा किती रक्त निघू राहिले बाय ना बाय.
बघू. हो बाबू,
ए, चल पहिलं आहे ना दुकानात जाऊ आपण.
तुम्ही पळा बरं, इकडे या ना.
आयला पाहिजे ते नको केवढे.
अहो पप्पा, ते पण ती आजा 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 अशी बोलू राहिली.
ती लय दिवसापासून उपाशी दिसत बघा मला.
हम्म.
आता आहे ना आपण पहिलं दुकानात जाऊ, त्या दुकानदाराला घेऊन येऊ आपण. हा, चल बरं लवकर. आपण आहे ना त्या दुकानदाराकडे जाऊ, पहिलं लॉक करू दे, म्हणजे भूत आहे ना जाऊन नको बसायला. आयला किती डेंजर आहे रे, कुलूपच लावून ठेवू आपण. हा, तर चावी खिशात घाल. आपण पहिले त्या दुकानदाराकडे जाऊ आणि त्याला घेऊन येऊ. AC म्हणून आपल्याला काय भूत आणून दिलं काय आपल्याला? त्याचा पहिला बेत पाहू आपण.
हम्म.
सांगा पहिलं दुकानात.
चला.
या या या, इकडे या, मला तुमचं रक्त प्यायचंय. खोला दरवाजा, लवकर या. मला तुमचं रक्त प्यायचंय. मी दोघांना मारणार नाही, मला दोघांचं रक्त प्यायचंय. खोला, खोला दरवाजा, खोला.
এইবারে তোকে খাবো। অনেকদিন তাজা রক্ত খাইনি, তাজা রক্ত খাইনি।